नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये आणि लोणी मार्केटमध्ये आज साईबाबा डेअरी फार्म मार्फत 18 गाई विक्रीसाठी आलेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये यायचं आहे. तत्पूर्वी पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही Anwar bhai यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुख्य अंगपडी आणि मार्केटचा दाखला करून देण्यात येईल, तसेच ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्णपणे गायांची माहिती दाखवणार आहे. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही मीडियम साईजची गाय आहे, डेन्मार्क सिमेंटची गाय आहे आणि एच एफ डेन्मार्क क्रॉसमध्ये गाय आहे. हे जे पहिले वेतन आहे आणि या पहिल्या वेतनामध्ये या दोन्ही पण गाया 17 ते 18 लिटर दूध काढण्याची क्षमता ठेवतात. तर या गायांची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. पशुपालक मित्रांनो, प्रत्येक गायींचा व्हिडिओ काढणे शक्य नसते, त्यामुळे आपण प्रत्येक गायीची तुम्हाला माहिती पण देऊ शकत नाही. तर तुम्ही सर्व गाया बघून घ्या. पाऊस कर, वरती कर. घे, मी करतो. थांब, त्या पायाला. बघा पशुपालक मित्रांनो, या अशा प्रकारच्या गाय विक्रीसाठी आलेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी कॉल करा. पशुपालक मित्रांनो, आता सध्या तरी दुधाचे रेट वाढलेले आणि या तुम्हाला गाया घेण्यासाठी परवडतील. चांगल्या क्वालिटीचे गाय आहे, एकदम ओरिजिनल गाय आहे. या सर्व गायामध्ये काही डेन्मार्कचे आहे, काही एच एफचे आहे, काही गिर क्रॉसचे आहे, काही डेन्मार्कचे आहे, काही बायफचे आहे. अशा भरपूर गाय विक्रीसाठी आलेले आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही या गाया खरेदी करून जास्तीत जास्त आपला डेअरी फार्म सेट करू शकता. आणि बाजारात पाऊस झाल्यामुळे चिखल पण जास्त झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊन गाईचा व्हिडिओ काढणे शक्य नाही. बघा अशा गाया विक्रीसाठी आलेले आहे. बघा पशुपालक मित्रांनो, यामध्ये काही गाया शिंगड्या पण आहे, 2-4 गाया शिंगड्या पण आहे आणि क्वालिटीवाज गाय आहे.
गाय खरेदीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे साईबाबा डेअरी फार्म. खात्रीशीर गायांचा व्यवहार केला जाईल, गाई खरेदी करून दिली जाईल. कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जाणार नाही अथवा बळजबरी करून गाय दिली जाणार नाही.